राज्यनाट्य स्पर्धेच्या कोल्हापूर केंद्रावर शुक्रवारी सायंकाळी हर फाउंडेशनच्या वतीनं आपल्याला काय त्याचं हे नाटक सादर झालं. ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर शरद भुताडिया यांनी लिहिलेल्या आणि दिग्दर्शित केलेल्या या नाटकातून समतेचा विचार प्रभावीपणे मांडण्यात आला. अत्यंत साधी पण विचार करायला लावणारी भाषा, सहज अभिनय, नाट्यशास्त्राचा प्रगल्भ विचार यातून हा प्रयोग प्रेक्षकांना विचार करायला लावणारा ठरला.
राज्यनाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीत शुक्रवारी सायंकाळी Kolhapur आत आपल्याला काय त्याचं हे नाटक सादर झालं. Kolhapur च्या हौशी रंगभूमी चळवळीतील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अभिनेते डॉक्टर शरद भुताडिया यांनी लिहिलेलं आणि दिग्दर्शित केलेलं हे नाटक. लैंगिक भेदभाव, स्त्री पुरुष समानता हा विषय वर्षानुवर्ष चर्चेत असलेला पण तरीही पूर्णपणे न सुटलेला प्रश्न आहे. हा विषय वरवर साधा वाटला तरी तो गुंतागुंतीचा आहे. बालपणापासून होणारी जडणघडण, माणसाचे विचार, त्याची जगण्याची मूल्य आणि त्याचं वागणं यातून भेदभाव पातळी ठरते. त्यामुळं त्यात बदल घडवणं आव्हानात्मक असतं. तरीही प्रयत्न, संवाद आणि संवेदनशीलतेतून भेदभाव संपवता येतो हाच संदेश या नाटकातून देण्यात आला. श्वेता सीमा विनोद यांच्या कादंबरीवर आधारित हे नाटक हर फाउंडेशन संस्थेनं मोजक्या पण प्रभावी नेपथ्य, प्रकाश योजना आणि कलाकारांच्या प्रामाणिक अभिनयातून सादर केलंय. डॉक्टर शरद भुताडिया यांनी हा विषय सहज, ओघवत्या आणि उदाहरणप्रधान पद्धतीनं हाताळण्याची काळजी घेतली आहे. जळगावच्या खेड्यातून नोकरीसाठी पुण्यात आलेल्या नितीन आणि पुण्यात एका एन जी ओसोबत काम करणाऱ्या रुपाली या दोन पात्रांभोवती नाटकाची गोष्ट फिरते. आपला भाऊ वहिनीशी योग्य वागत नाही हे नितीनला जाणवत असलं तरी आपल्याला काय त्याचं या वृत्तीमुळं तो गप्प बसतो. मुलींनी विशिष्ट चौकटीतच वागलं पाहिजे असं त्याचं मत असतं. पण एका पथनाट्याच्या फीडबॅक फॉर्मच्या निमित्तानं त्याची रुपालीशी भेट होते आणि पुढे ती आयोजित करत असलेल्या चर्चासत्रांना तो उत्सुकतेनं उपस्थित राहू लागतो. त्यातून हळूहळू त्याचा दृष्टिकोन बदलतो, आत्मभान वाढतं आणि मुलींबद्दल आदराची भावना दृढ होते. अखेरीस एका निर्णायक क्षणी तो स्वतःला सामाजिक कार्यात झोकून देण्याचा निर्णय घेतो. पितृसत्ताक संस्कारातून आलेल्या तरुणाचा स्त्री पुरुष समानतेकडे जाणारा प्रवास हे नाटक प्रभावीपणे उलगडतं. घरातील हिंसा, समाजातील ट्रीटमेंट, कपड्यांवरून होणारी टीका, हसणं, बोलणं, मैत्री, व्यसन अशा अनेक मुद्द्यांवर एकाच वेळी हे नाटक भाष्य करतं. मुलींकडे बघण्याचा दृष्टिकोन, टिप्पणी आणि त्यातून निर्माण होणारी घुसमट अतिशय वास्तववादी पद्धतीनं मांडली आहे.
अक्षय पोळके आणि मानसी बोळुरे यांनी आपली पात्र छान उभी केली, तर ओंकार साळोखे, मानसी राजपूत, श्रीनिधी पाटील यांनी सुद्धा आपल्या भूमिकांना न्याय दिला. योगेश शेलार, महेश ओलेकर, सरिता चौधरी, करण शेडगे, श्रावणी चौधरी, जयप्रकाश पाटील, समता पाटील यांनीही त्यांना उत्तम साथ दिली. संजय हळदीकर यांनी लेवल्स आणि बॉक्सचा वापर करून दृश्यरूप नेपथ्य दिलं. मिशीच्या छायाचित्राचा पुरुषत्व म्हणून केलेला वापर प्रभावी ठरला, तर मध्यभागी बांगड्या घातलेल्या वज्रमुठीला दोरीनं जोडून ती कापण्याचा केलेला प्रतिकात्मक प्रयोग नाटकाच्या मुख्य आशयाला बळकटी देणारा होता. ऋषिकेश जोशी यांचं संगीत आणि त्यांनी ध्वनिमुद्रित केलेली गाणी नाटकाला पूरक ठरली. कपिल मुळे यांची प्रकाश योजना समर्पक होती. दिग्दर्शक डॉक्टर शरद भुताडिया यांनी नाटकातील प्रसंगांची लय, दृश्यांची सहजता आणि मुद्द्यांची धार कायम ठेवली आहे. कुठंही भाषणबाजी न होता संवादातून विषय उलगडत नेण्याची पद्धत प्रभावी ठरली. एकूणच आपल्याला काय त्याचं हे नाटक महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा मुद्दा अत्यंत प्रभावीपणे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतं.